योजनेचा भूमिपूजन समारंभ आपल्या सर्वांचे नेते राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री आमदार अजितदादा पवार यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढून आणि टिकाव मारून या योजनेचा शुभारंभ या ठिकाणी संपन्न होतोय. समवेत आपल्या वाई विधानसभा मतदारसंघाचे जननायक आमदार मकरंदआबा पाटील हे देखील उपस्थित आहेत. आदरणीय दादांच्या शुभ हस्ते
एक मिनिट, मोबाईल थोडं पाठीमागे घ्या.
टिकाव मारून या योजनेचा भूमिपूजन या ठिकाणी संपन्न होते. सर्वांनी टाळ्या वाजवून या गोष्टीचा आपण आनंद घ्यावा. तर त्याचबरोबर दादांच्या समवेत या ठिकाणी वाई विधानसभा मतदारसंघाचे जननायक आमदार मकरंदआबा पाटील देखील उपस्थित आहेत. आदरणीय दादांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढून या ठिकाणी या योजनेचा शुभारंभ होतोय. आव्हान देखील विनंती, आपण आबा आपण देखील आपल्या शुभ हस्ते श्रीफळ वाढून या योजनेचा शुभारंभ करावा. पंचायतीच्या पाणी पुरवठा समितीच्या सभापती सन्मान्य रशिदाताई यांच्या शुभ हस्ते आज श्रीफळ वाढून या ठिकाणी योजनेचा भूमिपूजन समारंभ या ठिकाणी संपन्न होतो. महाबीर राज्यस्तरीय योजनेचा या योजनेच्या कोनशिलेचं अनावरण सन्माननीय अजितदादा लोणंदची पाणी पुरवठा योजना या या योजनेचा योजनेची कोनशिला या ठिकाणी कोनशिलेचं अनावरण होऊन या ठिकाणी अधिकृतरित्या झालेलं आहे. एक मिनिट फक्त माझी पत्रकारांना आणि छायाचित्रकारांना विनंती आहे की नगरसेवक यांचा भूमिपूजन सोहळा या ठिकाणी संपन्न होतो. ते.
हाय हाय.
जरा आता शांत राहा, पुढे बघा. दादा दिसले.